न्यायालयाचा अवमान झाला असं त्यातनं दिसतंय आणि एक अवमान याचिका दाखल होऊ शकते, हे सुद्धा अजित पवारांनी, कारण का ह्याचा त्रास सुनील तटकरेंना होणार नाही, ह्याचा त्रास अजित पवारांना होणार आहे. कारण का cases Sharad Pawar versus Ajit Pawar, Sunil Tatkare is not a party. त्यांनी काढलेलं जे इन्स्ट्रक्शन्स होते ते सुद्धा कोर्टाने अमान्य केले, सांगितलं राष्ट्रीय पातळीवरच्या माणसाने हे काढवलं, तुम्ही तुम्ही महाराष्ट्रापुरते मर्यादित आहात. तेव्हा अजित पवारांना हा धोक्याचा इशारा आहे की सबसे मस्ती चलती है, सुप्रीम कोर्ट से नहीं चलती.
यासाठी
की आम्ही त्यांना कळवतोय की हे नको करू, हे नका करू, हे नका. शेवटी आपण पण दिवस काढले आहेत. अवमान याचिकेमध्ये एखादा जर फटका आला ना तर तो फार दूरगंभीर असतो. अवमान याचिकेमध्ये लोक तीन तीन महिने, दोन दोन महिने जेलमध्ये जाऊन बसले, एवढी अवमान याचिका गंभीर असते. आता त्यांचे एवढे मोठे मोठे वकील आहेत जे एका वेळेस पन्नास पन्नास लाख रुपये घेतात, ते एकदा उभा राहायला असे तीन तीन पाच पाच वकिलांची टोळी असते त्यांची. आमचा एकच वकील असतो अभिषेक मनु संघवी, त्यांच्याकडे पाच वकील असतात. त्या पाच वकिलांना हे जर समजू शकत नसेल, म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाला हे समजतंय, तर आश्चर्य.
नाही, पण रा- राष्ट्रवादीकडे सात जागांची, म्हणजे अजित पवारांनी सात जागांची मागणी भाजपकडे केलेली होती.
अजित पवारांनी अठ्ठेचाळीस जागांची मागणी करावी, अमित शहांनी त्यांना द्यावी, आमचं काहीही म्हणणं नाही, फक्त त्यांना अपॉइंटमेंट द्यावी एवढं माझं मत आहे की त्यांना अपॉइंटमेंट द्यायला हवं.
महादेव जानकरांना या निमित्तानं काय आव्हान कराल?
वंचितसह मा-
ज्या पद्धतीनं तुमच्याकडे येत होते ते आणि सात सातत्यानं बैठका होत होत्या आणि अचानक त्यांना जाऊन महायुतीतून तेवढीच जागा मिळाली.
अचानक
त्यांचा त्यांचं म्हणणं होतं की मला मी इकडे दोन जागा मागितल्या होत्या महाविकास आघाडीत, मात्र मला महायुतीत एक जागा मिळाली आणि मी तिकडे चाललो.
एक जागा मिळाली.
त्यांनी महाविकास आघाडीत एकच जागा मागितली होती, मध्यस्थी मीच होतो, आम्ही एक जागा द्यायचं कबूल पण केलं होतं, पण आता त्यांची इच्छा.
ते नाराज आहेत असं वाटतंय का मग?
आता ते कशावरून नाराज आहेत का, सगळंच बोलणं झालं होतं. आता सगळं काय टी सगळं टी व्हीवर सांगायचं नसतं, पण तरी मी एवढं सांगू शकतो की पवार साहेबांनीही त्यांना ग्वाही दिली होती आणि ते स्वतःच कबूल करतायत.
असं काय झालं असावं की
टी व्हीवर त्यांची एक मुलाखत आहे की माढा हे काय ते, आता त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल, कोणी आणली असेल, काय झालं असेल हे काय मला माहीत नाही. कारण का ते सांगत होते माझ्याकडे बिलकुलच पैसे नाही आहेत, त्यामुळे काय झालं असेल कळतंय, कळत नाही, मला नाही कळत आहे.
वंचित बहुजन आघाडीने सोबत आलं पाहिजे, कारण भाजपला देशातून हद्दपार करायचं तर सर्वांनी एकत्र आलं.
असं आहे मी शिव आज पण म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची असेल तर प्रकाश आंबेडकर आम्हाला साथीदार म्हणून हवेच आहे, हवेच आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.